ख्रिसमस जवळ आलेला आहे आणि केकची रेसिपी तर चॅनलवर व्हायलाच हवी. तर आज आपण असाच मस्त झटपट तयार होणारा प्लम केकची रेसिपी करणार आहोत. अगदी सोपा आहे करायला, कुणीही बनवू शकेल आणि खूप कमी वेळामध्ये तयार होतो. चला तर मग येथे पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी स्पॉन्जी असा केक आपला तयार झालेला आहे. साहित्यही खूप कमी लागतं आणि अगदी पौष्टिकही आहे. त्यामध्ये आपण खूप सगळे ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे आणि चॉकलेट किंवा कोको पावडर पण आपण यामध्ये वापरलेली नाही, तरीसुद्धा कलर खूप छान झालेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हा केक बनवण्यासाठी मी येथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. जेवढे बदाम काजू घेतले तेवढेच मी येथे चेरीही घेतलेली आहे. थोडेसे अक्रोड घेतले आणि काळे मनुकेही घेतलेले आहेत. तर काळे मनुके खूप खाल्लेली खूप चांगले असतात, त्याची फक्त आपण जरा देठं काढून घ्यायची आणि मगच ती वापरायची. काजू आणि बदामचे आणि अक्रोडचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहेत आणि थोडेसे काजू आपल्याला तसेच ठेवायचे आहेत वरतून लावण्यासाठी. तर येथे मी काही काजू असे अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहेत, ते आपल्याला वरच्या साईडने लावायचे आहे केकवर, त्यामुळे केक आपला दिसायला खूपच सुंदर दिसेल. आणि येथे सर्व ड्रायफ्रूटचे पीसेस करून घेतलेले आहेत, ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण ड्रायफ्रूट्सवर पण बराच कचरा बसलेला असतो आणि तो सगळा आपल्या पोटात गेला की पोटाचे प्रॉब्लेम होतात, त्यामुळे आपण धुवून घेऊयात. तर येथे मी एक वाटी खजूर घेतलेली आहे, सीडलेस खजूर, आणि त्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि भिजायला ठेवलेलं आहे. तर अर्ध्या तासासाठी आपण खजूर भिजत ठेवली होती थोड्याशा कोमट दुधामध्ये, ती आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली आणि आपल्याला बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर येथे आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर चाळणीने आपण थोडंसं अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. त्यामुळे खजूरचे जे मोठे मोठे पीसेस असतील ते वरतीच राहतील आणि त्याचा जो पल्प आहे तो आपल्याला मिळेल. तर ही खजूर मी का घातली, आपण कोको पावडर किंवा चॉकलेटची पावडर घालणार नाही, त्यामुळे आपण येथे खजूरचा वापर केलेला आहे आणि कलरही त्यामुळे खूपच छान येतो, चॉकलेटी असा कलर येतो केकला आणि खजूर घातल्यामुळे हा केक हेल्दी पण होतो. येथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणाने सांगणार आहे, तर ह्या वाटीनेच आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. मैदा आपण चाळणीने चाळून घेतला. आता त्याच वाटीने आपल्याला तेलही मोजून घ्यायचं आहे. तर वाटीचा चौथा भाग म्हणजे 1/4 कप असं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर तेल रिफाईंडच वापरावं, घाण्याचं तेल वापरलं तर केकला स्मेल चांगला येत नाही, त्यामुळे रिफाईंड तेलातच हा केक आपण बनवत आहोत. जेवढं तेल घेतलं आहे तेवढीच आपल्याला पिठी साखरही घ्यायची आहे, म्हणजे वाटीचा चौथा भाग. तर आपण पिठी साखर ही आता बाउलमध्ये काढून घेतली आणि तेल पण घेतलेलं आहे. तर तेल आणि पिठी साखर आपल्याला दोन्हीही विस्करने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं 5 ते 7 मिनटं आपण हे दोन्ही साहित्य चांगलं फेटून घ्यायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर केक तुपामध्ये केला तरीही छान होतो, पण थंडीच्या दिवसामध्ये तेलच वापरावं, कारण तेलामुळे चांगला मॉइस्ट राहतो केक आणि तुपामध्ये केला तर तो असं घट्ट झाल्यासारखं होतो. जेवढी साखर आपण घेतली तेवढंच आपण इथे दही घेतलेलं आहे. दही फक्त ताजं वापरा, आंबट दही वापरू नका, कारण त्यामुळे केकला आंबूस अशी चव येते. अर्धा चमचा आपण बेकिंग पावडर घेतली, ती आपण ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आणि फेटून घ्यायचं चांगलं 2 मिनिटे. आता चिमटभर सोडाही आपल्याला घालायचा आहे. तर बेकिंग सोडा इथे पाहू शकता, तुम्ही 1 किलोचा केक करणार असाल तर ह्याच्यापेक्षा तुम्ही दुपटीने सोडा, बेकिंग पावडर सगळंच प्रमाण डबल करू शकता. आपण हा अर्धा किलोचा केक बनवत आहोत आणि वाटी आणि चमच्यानेच मी तुम्हाला सांगत आहे, कारण मेजरिंग कप्स वगैरे बऱ्याच जणांकडे नसतात घरी, त्याच्यामुळे आपण साध्या पद्धतीनेच हा केक दाखवत आहोत. सर्व मैदा इथे मी घालून घेतला आणि आपण जे ड्रायफ्रूट्स खजूरच्या पेस्टमध्ये भिजत घातले होते ते सर्व येथे मिक्स करून घेतलं. तर येथे पाहू शकता आपण एक्स्ट्राचं दूध वगैरे आत्ताच काही टाकलेलं नाही, लागलं तर तुम्ही ॲड करू शकता. तर येथे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण चेरीही घालून घ्यायची आहे. आणि थोडी चेरी मी तशीच ठेवली, थोडासा इसेन्स घातला, स्ट्रॉबेरी इसेन्स घातला आहे आणि मी येथे थोडासा स्ट्रॉबेरी सिरप बनवून घेतलेला आहे. स्ट्रॉबेरी क्रशमध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट करून घेतली आणि ती घातली आणि मिक्स करून घेतलं. प्लम केकमध्ये जनरली ऑरेंजचा ज्यूस वापरतात, पण आपल्याकडे ऑरेंज अवेलेबल नव्हतं, त्यामुळे आपण स्ट्रॉबेरीचा असा सिरप तयार करून घेतलं. केक टीनला आता आपण व्यवस्थित सगळीकडनं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मैदा त्यावर डस्टिंग करून घ्यायचा आहे. तर येथे पाहू शकता मैदा मी सगळीकडे स्प्रेड करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपण केक टीनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने आपण आता उरलेली चेरी टाकून घेऊयात आणि आपण काजू ठेवले होते वरतून डेकोरेट करण्यासाठी, तेही आपल्याला लावून घ्यायचे आहेत. ही सगळी तयारी होईपर्यंत मी कढई बेक करायला ठेवली होती. तर 10 ते 15 मिनटं आपण कढई बेक करायला आधीच ठेवायची, म्हणजे ही तयारी होईपर्यंत ती चांगली प्रीहीट होते. तर येथे पाहू शकता आपण वरतून सगळं चेरी आणि काजू लावून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला मी असं मीठ टाकून घेतलं होतं बेक करण्यासाठी. केकची तयारी होईपर्यंत आपण येथे अशा पद्धतीने मीठ टाकून ठेवलं आणि प्रीहीट करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्येच आपण हा केक करणार आहोत, कारण कुणीही हा केक अगदी सोप्या पद्धतीने करू शकतील घरच्या घरी, अगदी तुमचे लहान मुलंही हा केक बनवू शकतील. तर येथे 10 ते 15 मिनटं आपण बारीक गॅसवर कढई प्रीहीट करून घेतली आणि त्यामध्ये आता आपण केक टीन ठेवलेला आहे.
केक आपल्याला 30 ते 35 मिनटं बारीक गॅसवर बेक करून घ्यायचा आहे. तर येथे मी कढईवर झाकण ठेवून घेतलं आणि येथे पाहू शकता आता 30 ते 35 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊयात. केक आपला किती मस्तपणे बेक झालेला आहे. तर हा केक आता आपण चेक करून घेऊयात, मध्ये कच्चा आहे की नाही ते बघण्यासाठी आपल्याला टूथपिकचा वापर करावा लागेल. तर येथे तुम्ही जवळून पाहू शकता अतिशय मस्त असा झालेला आहे, फुगलेला आहे आपला केक. सेंटरला आपण अशी टूथपिक टाकून घ्यायची. तर टूथपिकला येथे केक कुठेही लागलेला नाही, म्हणजे आपला केक असा मस्त बेक झालेला आहे. तर केक आपण काढून घेतला आणि थोडासा थंड झाल्यानंतरच केक काढायचा आपल्याला. गरम असताना केक काढू नका, कारण तो मोडला जाऊ शकतो. त्यामुळे थंड झाल्यानंतर आपण येथे चाकूने सगळ्या साईड्स ओपन करून घेऊया, म्हणजे केक आपला पटकन निघेल. चॉकलेट पावडर किंवा कोको पावडर न वापरताही आपल्या केकला मस्तपणे कलर आलेला आहे, कारण आपण यामध्ये खजूर वापरली होती आणि खजूरचा कलर आपल्या केकला आलेला आहे. तर मस्तपैकी ब्राऊन असा मस्त केक झालेला आहे. इथे पाहू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे. केकला जाळीही खूप मस्त पडलेली आहे. तर येथे पाहू शकता अगदी स्पंजसारखा आपला हा केक झालेला आहे. यामध्ये आपण खजूर वापरल्यामुळे साखरेचं प्रमाण थोडं कमीच घेतलं. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर जास्तही घालू शकता. तर अतिशय हेल्दी असा केक तयार झालेला आहे. चला तर मग या ख्रिसमसला तुम्ही हा केक नक्की बनवून पहा या पद्धतीने. मग कशी वाटली आजची ही प्लम केकची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.